मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर तालुक्यात नेमकं झालंय काय, तसंच महाराष्ट्रात देखील म्हणजे इंदापूर तालुक्यात अनेक ठिकाणच्या जागा बळकवणं हे काम पुढाऱ्या सुडाऱ्यांकडून सुरू आहे. त्यातच इंदापूर शहरामध्ये जो जुना सरकारी दवाखाना होता पुणे सोलापूर रोडवरती, म्हणजे बाबा चौकाच्या एकदम समोर, त्याला अकलूज चौक असं आपण म्हटलं जातं, या ठिकाणी जवळपास 10 गुंठ जागेमध्ये सरकारी दवाखाना होता. पूर्वी जिल्हा परिषद आणि आरोग्य विभागाचा निधी असायचा त्याला. आता नवीन रुग्णालय बांधल्यामुळं तो दवाखाना तसाच राहिला होता. तर या ठिकाणी ही शासकीय जागा आहे. तर बघा, काही पुढाऱ्यांनी मिळून ही रातोरात जमीनदोस्त केलेला आहे. म्हणजे सरकारी दवाखाना अख्खा पाडून टाकलेला आहे रातोरात, तिथली जागा बळकावण्याचं काम सध्या सुरू आहे. हे इंदापूर शहरातल्या तमाम नागरिकांना ह्या गोष्टी समजल्यानंतर इंदापूर शहरातल्या लोकांचा उद्रेक झालेला आहे की हे पुढारी जाणीवपूर्वक अशा जागा बळकावतात, त्यांच्याकडे हजारो कोटीचे इस्टेट तरी सरकारी जागेवरती ह्यांचा डोळा आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर बघा, चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, <clears throat> महाराष्ट्रासह देशभर विविध संस्था तसंच पुढारी, म्हणजे पुढाऱ्यांच्या जवळ असलेल्या जे सगळ्या संस्था मंडळी आहेत, या सगळ्यांनी मिळून महाराष्ट्रासह देशातल्या अनेक मोक्यांच्या जागा ह्या बळकावलेल्या आहेत. आणि त्या जागा बळकवून स्वतःच्या मालकीची, म्हणजे आता ते नावाला सहकार असतं पण तिथं सगळं ह्यांचंच चालतं, तिथं कधीच बदल होत नाही. त्या जागेमध्ये दुसरी कुठली बॉडी येत नाही, पार्टी येत नाही, काही येत नाही. सर्वसामान्य नागरिकाला तिथं कसलाही बोलण्याचा अधिकार नाही. बघा, <clears throat> फक्त सरकारच्या जागा फुकट्यात मिळवायच्या आणि त्या जागी स्वतःच काहीतरी सुरू करायचं. जसं बघा, <clears throat> 1995च्या नंतर म्हणजे 99 2000च्या दरम्यान बघा, इंदापूर शहरामध्ये आता नवीन जी तहसीलदार कचेरी झालेली आहे, नगरपालिका नवीन झालेली आहे, या ठिकाणी जी जागा आहे म्हणजे मोकळं एक 40 एकराचं गायरान होतं इंदापूर नगरपालिकेच्या हद्दीमध्ये, हे अजित पवार यांनी बळकवलं होतं. बघा, प्रदीप गारटकर हे इंदापूर नगरपालिकेची म्हणजे त्यांच्या ताब्यात होते, त्यांच्या विचाराचा त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष होता, सगळी बॉडी होती. त्या काळामध्ये बघा, ही सगळी जागा अजित पवारांना बक्षीसपत्र 1 रुपया भाडं वर्षाला नाममात्र म्हणजे ह्या सगळ्या जागेला 1 रुपया फक्त भाडं अशा स्वरूपामध्ये ते विद्या प्रतिष्ठानसाठी दिलं होतं. त्यानंतर हर्षवर्धन पाटलांनी आवाज उठवला आणि मग बघा ती जागा त्या अजितदादाच्या घशातून बाहेर निघाली. आता त्या जागेवरती <clears throat> नगरपालिकेचे गाळे तसेच नवीन तहसीलदार कचेरी, नवीन नगरपालिका अशा विविध सरकारी कार्यालय आता उभारली जात आहेत. म्हणजे ही जागा जर त्यावेळेस नसती काढली तर ती अजित पवारांच्या ताब्यात गेली असती आणि विद्या प्रतिष्ठान म्हणजे तिथं गेट लावलेलं असतं, वॉचमॅन असतात, दांडकी घेऊन असतात, कोणी आला आणि काय म्हणला सरकारी जागा की रट्टे देऊन बाहेर काढलं जातं. तशीच काहीशी परिस्थिती आता ही इंदापूर शहरामध्ये मोक्याची जी जागा आहे, करोडो रुपयांची जागा आहे, असं समजतंय की ही 10-20 कोटीची जागा आहे, म्हणजे जवळपास 10 गुंठे आहे. विकायला कुठंच इंदापूर शहरामध्ये जागा नाही. मग इंदापूर शहर सोडून 2 किलोमीटर 3 किलोमीटरवरती जागा विक्रीसाठी आहेत. पण आता ज्यानं ही जागा बळकावण्याचा प्रयत्न केलाय हे देखील सत्ताधारी <clears throat> गटाचे पुढारीच आहेत. मग आता ह्या अशा लोकांना आता हे कॅन्सर हॉस्पिटलच्या नावाखाली ही जागा बळकावण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे इंदापूर शहराला कॅन्सर हॉस्पिटल नाही, हॉस्पिटल नाही म्हणून आता एवढ्या 10 गुंठ जागेत हॉस्पिटल कसं बसणार आहे? तिथं वाहनांना पार्किंग होणार आहे का ते ॲम्ब्युलन्स लावायला जागा राहणार आहेत? <clears throat> म्हणजे काही नाही. हे सुरुवातीला हॉस्पिटलच्या नावाखाली ही जागा बळकावायची. आता त्यात पाठीमागच्या काळामध्ये म्हणजे 2012-13 सालीच सरकारी गायरान, सरकारी जागा ह्या कुठल्याही संस्थांना द्यायच्या नाहीत असा सरकारनं, केंद्र सरकार आणि राज्य सरकारने नियम केलेला आहे. त्यामुळे या जागा कोणत्याही संस्थेने मागणी केली तर त्याला देता येत नाहीत. परंतु तरी देखील जाणीवपूर्वक या जागेवरती, अशा जागेवरती कुठल्या तरी एखाद्या हॉस्पिटलच्या नावाखाली कब्जा मारण्याचं काम सध्या सुरू आहे. आता ही जागा बळकवल्यानंतर इथं सुरुवातीला छोटं मोठं हॉस्पिटल होईल एखाद्या मजल्यात आणि बाकी सगळं शॉपिंग सेंटर होईल आणि ते स्वतःच्या मालकीचं होईल. याच्यामध्ये जे पुढारी दडलेले आहेत हे मात्र भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे हे सगळे पुढारी आहेत. आणि यांनी हे जे हॉस्पिटल होतं पूर्वीचं, म्हणजे डबल मजली हॉस्पिटल होतं, चांगलं असं हॉस्पिटल होतं, फक्त ते देखरेखीमुळं पडून होतं. या ठिकाणी नगरपालिकेचा देखील आहे असा दवाखाना सुरू करता आला असता, परंतु जाणीवपूर्वक काही मंडळींनी हे हॉस्पिटल रातोरात पाडलेलं आहे आणि ह्याच्यातला माल देखील म्हणजे जे कुठं कॉन्क्रीट विंक्रीट, वाळूचे हे झालेले गट्टू झालेले, विटांचे गट्टू झालेले, दगड, हे सगळं रातोरात बाहेर काढण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे. आणि ही बातमी इंदापूर शहरातल्या सर्व नागरिकांना कळाल्यानंतर मात्र नागरिकांनी या जागेकडे डोळे वटारले आहेत. जर सरकारची जमीन म्हणजे सरकारची जागा म्हणजे आमचा देखील त्याच्यावरती अधिकार आहे आणि असं जर कोणाला फुकट्यात कोण जर देत असेल तर मात्र अशा लोकांना विरोध केला पाहिजे. म्हणून इंदापूर शहरातले अनेक लोक एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी सध्या <clears throat> नगरपालिका, जिल्हाधिकारी कार्यालय, तहसीलदार आणि पोलीस प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. असं कळतंय की बाबा ही जागा कोणालाही देण्यात येऊ नये. या जागेवरती सरकारचा अधिकार आहे. म्हणजे सरकार म्हणजे कोण? या देशाची मालक ही जनता आहे, फक्त पुढारी नाही. हे पुढारी स्वार्थासाठी अशा जागा बळकवतात आणि स्वतःच तिथं काहीतरी उभं करतात. आता आपण पाहिलं की इंदापूरचा बाबा चौकातून जो अकलूज चौकाकडे रोड जातो त्याला ते तळ म्हटलं जातं. त्या तळाच्या कडेला देखील मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण झालेलं आहे, परंतु नगरपालिका मूग गिळून गप्प बसलेली आहे. नगरपालिका ही या अतिक्रमणावरती कारवाई करत नाही जाणीवपूर्वक, कारण की अतिक्रमण करणारे हे सत्ताधारी पुढाऱ्यांचे जवळचे <clears throat> लोक किंवा नातेवाईक असतात, त्याच्यामुळं अतिक्रमण केलं जात नाही. आणि असंच काहीच आता या जागेवरती जर अतिक्रमण झालं, सरकारने ही जागा नाही दिली, परंतु अतिक्रमण जर केलं, इथं जर काय बांधलं तर मात्र ज्यांनी बांधकाम केलेलं आहे तो कदापि इथून बाहेर निघणार नाही. तर त्याच्यासाठी अशा लोकांवरती वेळोवेळी कारवाई केली पाहिजे, हीच सर्व इंदापूर शहरवासियांची अपेक्षा आहे. आता या ठिकाणी आंदोलन देखील लोक करणार आहेत की बाबा ही जागा कोणालाही देण्यात येऊ नये, या जागेच्या ठिकाणी चांगलं काहीतरी शासकीय उभं करावं आणि त्याचा वापर इंदापूर शहर आणि ग्रामीण लोकांसाठी व्हावा, अशी काही जणांची मागणी आहे. परंतु बघू आता इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे आणि ते महाराष्ट्रामध्ये कृषी मंत्री आहेत. कृषीचं देखील तिथं काहीतरी उभं केलं तरी सुद्धा ते चांगलं आहे, म्हणजे लोकांना पाहता येईल. परंतु ते सरकारी असावं, कोणाला तरी एखाद्या माणसाला ते देण्यात येऊ नये, अशी सर्वसमावेशक सगळ्या लोकांची मागणी आहे. या ठिकाणी आंदोलन देखील उभं केलं जाणार आहे. तर बघू आपण आता हा आपला पहिला भाग आहे. पुढच्या भागामध्ये त्या ठिकाणी जागेवरती जाऊन देखील आपण लोकांच्या मुलाखती घेणार आहे. लोकांना बोलवून तिथं लोकांचं काय मत आहे इंदापूर शहरवासियांचं ते देखील आपण जाणून घेणार आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.